लाखो करोडो माणसं जन्माला येतात आणि किड्या मुंग्यांसारखी मरूनही जातात. बरेच लोक अपयशाने खचून जातात, पण काही जण असतात जे जिद्दीने स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. आपण त्या लाखो करोडोंपैकी आहोत की आपण त्या काही जणांपैकी आहोत, हे आपण काय करतो आणि आपण कसा विचार करतो याच्यावरती अवलंबून असतं. जर तुम्हाला सुद्धा किड्या मुंग्यांसारखं मरून जायचं नसेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक खूप सुंदर गोष्ट वाचनात आली आणि ती गोष्ट वाचल्यानंतर मी विचारात पडले की खरंच आयुष्यात कितीतरी वेळा ना आपल्याला कळतच नाही की आपली व्हॅल्यू, आपली किंमत फार जास्त असते, पण आपल्याला स्वतःला ती कधी समजत नाही. आणि इतर लोक जे आपल्याला कचरा समजतात, जे आपल्याला नेहमीच कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात, आपण स्वतःला पण त्यांच्यासारखंच कचरा समजायला लागतो. एक माणूस एका 5 भाषा बोलणाऱ्या पक्षाच्या शोधात निघाला. त्याला कुठून तरी माहिती मिळाली होती की एक असा पक्षी अस्तित्वात आहे जो 5 वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा बोलू शकतो. त्या माणसाला फार कुतूहल होतं. त्याने खूप खूप महिने मेहनत घेतली त्या पक्षाला शोधण्यासाठी, पण त्याला तो पक्षी काही सापडत नव्हता. शेवटी थकून भागून तो एका पक्ष्यांच्या दुकानामध्ये, जिथे पक्षी विक्रीसाठी ठेवले जातात, त्या दुकानामध्ये येऊन बसला होता. आणि तिथे त्याने विचारलं की मी एका अशा पक्षाचा शोध घेतोय जो 5 वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा बोलू शकतो. त्याच्यावरती त्या दुकानाच्या मालकाने सांगितलं की आमच्याकडे या प्रकारचा पक्षी होता आणि तो आमच्याकडे आत्ता येणारही आहे, पण त्याच्यासाठी किमान 2 दिवस तरी लागतील, आम्ही तो पक्षी तुम्हाला नक्कीच देऊ. त्यावरती त्या माणसाने सांगितलं की मी एका दौऱ्यासाठी बाहेर जाणार आहे, तर माझा हा पत्ता घ्या आणि तुम्ही तो पक्षी माझ्या पत्त्यावरती पाठवून द्या. त्या दुकानदाराने हो म्हणून सांगितलं. त्या माणसाने त्या पक्षासाठी लागणारं पेमेंटसुद्धा केलं आणि तो माणूस घरी गेल्यानंतर त्याच्या कुठल्या तरी कामासाठी एका दौऱ्यावरती निघून गेला. 2-3 दिवसांनंतर जेव्हा तो माणूस घरी परत आला तेव्हा त्याने त्याच्या बायकोला विचारलं, अगं घरी एक पक्षी येणार होता, तू पाहिलास का तो? त्याच्यावरती त्याची बायको म्हटली, हां पाहिला ना. त्याने विचारलं, कुठे आहे तो पक्षी? त्या बायकोने सांगितलं, तो तर ओव्हनमध्ये आहे, मी त्या पक्षाला शिजायला ठेवलंय. तो माणूस म्हटला, अगं तो 5 वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा बोलणारा पक्षी होता आणि त्याच्यासाठी मी किती धावपळ केली आहे ते मलाच माहिती आहे. त्याच्यावरती त्याची बायको म्हटली, अरे बापरे, पण त्या पक्षाने मला सांगितलंच नाही की त्याला 5 भाषा बोलता येतात आणि म्हणून तर मी त्याची भाजी करायला घेतली.
ही गोष्ट वाचली आणि मी विचारामध्ये पडले की कित्येक वेळा आपल्याकडे असे खूप कौशल्य असतात, आपल्याकडे असे खूप स्किल्स असतात, आपल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती क्षमता असते, पण आपण ती कधीच बोलून दाखवत नाही किंवा आपण कधीच स्वतःला व्यक्त करत नाही आणि मग असंच कोणीतरी येतं आणि आपला घात करतं. आपल्यामध्ये काय आहे, काय दडलंय हे आपण शोधणं जितकं गरजेचं असतं तितकंच व्यक्त होणं सुद्धा गरजेचं असतं. बऱ्याचदा बरेच लोक काहीही न बोलता घुसमटून घुसमटून मरत राहतात. जगणं तर त्याला म्हणूच शकत नाही आपण, कारण घुसमट म्हणजे एक प्रकारचं मरणच असतं जे तुम्ही रोज भोगत असतात. कधी कधी व्यक्त होणं, कधी कधी बोलणं, कधी कधी स्वतःची किंमत या जगाला दाखवून देणं सुद्धा गरजेचं असतं. आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःची किंमत लोकांना दाखवून देता त्याच दिवशी लोक तुमची व्हॅल्यू करतात. प्रत्येक गोष्ट लोकांनी तुमची व्हॅल्यू करावी यासाठी नक्कीच करायची नसते किंवा प्रत्येक वेळी प्रत्येकालाच आपली व्हॅल्यू दाखवून देण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नसतो. पण जिथे कुठे अशी परिस्थिती निर्माण होते की जिथे लोक आपल्याला कचरा समजतात, जिथे लोक आपलं इतकं जास्त खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात की आपण डिप्रेशनच्या आहारी जातो किंवा आपण आपल्याला स्वतःला इतकं कमी समजू लागतो की आपल्याला या जगण्यातच रस वाटत नाही, तिथे खरी वेळ असते स्वतःची किंमत दाखवून देण्याची, आपल्यामध्ये काय क्षमता आहे हे दाखवून देण्याची, आपण काय करू शकतो हे दाखवून देण्याची, आपली खरी व्हॅल्यू काय आहे हे दाखवून देण्याची. आणि म्हणूनच जर आज तुम्ही त्याच घुसमटीमध्ये जगत असाल, आज जर तुम्हाला असंच फील होत असेल की कोणीतरी तुम्हाला दाखवून देते की तू काहीच नाही करू शकत आहे किंवा तुझी व्हॅल्यू काहीच नाही आहे, तू अगदी कचरा आहेस, तुझ्या जन्माला येऊनच काही उपयोग नाही आहे, तर आत्ता या क्षणी उठा आणि स्वतःलाच नाही या जगाला ठणकावून सांगा की तुमची किंमत काय आहे आणि तुम्ही काय करू शकता. कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये आपल्याला अपयश आलं किंवा कुठेतरी आपण थोडेसे कमी पडलो याचा अर्थ असा नसतो की आपला या जगात जन्माला येऊनच काही उपयोग नाही. या सृष्टीमध्ये, या निसर्गामध्ये, या विश्वामध्ये परमेश्वराने निर्माण केलेली प्रत्येक गोष्ट, मग ती कितीही छोट्यातली छोटी असू देत, त्या प्रत्येक गोष्टीला स्वतःची अशी व्हॅल्यू आहे आणि तुम्हाला तर ती नक्कीच आहे. त्यामुळे स्वतःची किंमत ओळखा आणि स्वतःसाठी लढायला आणि स्वतःसाठी जगायला शिका. मला आशा आहे आजचा हा विचार तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला जगण्यासाठी एक नवीन बळ देऊन गेला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला like आणि share करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्ही आपल्या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe नक्की करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते जे तुमच्या जगण्याला एक नवीन ऊर्जा देऊन जातील. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.